ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कळंबोली सर्कल येथे तेलाचा कंटेनर पलटी झाल्याने दुचाकी घसरून एका मुलीचा मृत्यू झाल्याची घटना घडली. कळंबोली सर्कल येथे तेलाची वाहतूक करणारा कंटेनर पलटी झाल्याने महामार्गावर सर्वत्र तेल सांडले आहे. या तेलावरून घसरून दुचाकीस्वारांचे अपघात झाले असून या अपघातात एका मुलीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कळंबोली सर्कल वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे ठिकाण आहे. या ठिकाणी अनेक रस्ते एकत्र येत असल्याने रस्त्यांचं जाळं निर्माण झालं आहे. आज सकाळी तेलाची माल वाहतूक करणारा कंटेनर या ठिकाणी पलटी झाला. यामुळे कंटेनरमधील तेल या परिसरात सांडून पसरले गेले. या मार्गावरून जाणारे दुचाकीस्वार घसरून पडण्याची घटना वारंवार घडत होत्या. अशीच एक दुचाकीवरून जाणारी मुलगी घसरून तिचा अपघात झाला. या अपघातात तिचा मृत्यू झाला. ही मुलगी पाले बुद्रुक येथील राहणारी असून तिचे नाव राजनंदिनी असल्याचे समोर आले आहे. या ठिकाणी वाहने घसरून अपघात होत असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. यानंतर कळंबोली अग्निशामक दलाने फोमच्या सहाय्याने हा मार्ग धुवून काढला. कळंबोली सर्कल येथे तेलाचा कंटेनर पलटी होऊन दुचाकी घसरल्याने एका मुलीचा मृत्यू झाला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. कळंबोली अग्निशामक दलाने फोमच्या सहाय्याने हा मार्ग धुवून काढला. त्यानंतर मार्ग मोकळा करून वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली.
कंटेनर नेला नाही नाही का नेला नेला घालला.
केमिकल है केमिकल. अरे केमिकल पैर वैर पे पड़ जाएगा ना तो पूरा बहुत तकलीफ है.
केमिकल कोणतं आहे अपने को मालूम नहीं, आपण जा नहीं सकते.
नहीं मा बराबर.
केमिकल कोणतं आपल्याला माहित नाही. पटकन काय झालं तर एकाच्या दोन.
अरे ये सब चमड़ा है यार, पकड़ेगा पूरा जला देगा.
हा ना. बाईक यांना जाऊ दे, यांना जाऊ दे.